श्री स्वामी समर्थ फ्रेंड, कशा आहेत? I hope तुम्ही मजेतच असणार. चला तर मग न्यू ब्लॉगमध्ये माझ्या तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी उर्मिला, उर्मिला ब्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग मी आज तुम्हाला सांगणार आहे थोडीशी माहिती मार्गशीर महिन्याच्या अमावस्याला, म्हणजे त्या रात्री काय चमत्कारिक उपाय करावे लागेल किंवा कोणते उपाय केल्याने आपल्याला पितृदोष कमी होतो, ह्याबद्दल मी थोडीशी माहिती सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा, कारण मी अशा पूर्ण छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ह्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे कोणीही व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा. पूर्वजनांच्या किंवा शांतीसाठी सर्व काही यामध्ये मी सांगितलेलं आहे. पूर्ण आपल्या पूर्वजनांच्या शांतीसाठी आणि त्यांच्या आशीर्वाद मिळण्यासाठी देखील ही शुभ मानले जाते, त्यामुळे मी ही पूर्ण माहिती तुमच्या सांगण्याचे करत आहे, त्यामुळे कोणीही न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर व्हिडिओ सुरुवात करते. 2025 मार्गशीर महिन्यातील अमावस्याला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. यालाच अगमन अमावस्या असेही म्हणतात. अगहन अमावस्या असेही म्हणतात. ही तिथी भगवान श्रीकृष्ण आणि चंद्रदेवाला समर्पित आहे, परंतु पूर्वजांच्या शांतीसाठी आणि त्यांच्या आशीर्वाद मिळवण्यासाठी देखील ती शुभ मानली जाते. असेही म्हटले जाते की अमावस्याच्या रात्री केलेले कोणत्याही उपायाचे त्वरित फळ मिळते. वैदिक कॅलेंडरनुसार यावर्षी मार्गशीर अमावस्या गुरुवारी 20 नोव्हेंबर रोजी साजरी केली जाईल. चला या तिथी संबंधित काही खास उपाय पाहून घेऊता. त्या सर्वप्रथम मार्गशीर अमावस्याच्या रात्री का महत्त्वाची असते आणि हे आपण जाणून घेऊ. मार्गशीर महिना हा भगवान श्रीकृष्णांचा महिना मानला जातो. अमावस्या तिथी ही पूर्वजांना समर्पित आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असतो तेव्हा त्यांना कुटुंबाच्या वाढीशी संबंधित समस्या निर्माण होतात. संपत्तीची हानी, लग्नात अडथळे आणि मुलांशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागते. अमावस्या रात्रीचं विशेषता. चला आपण आता जाणून घेऊ अमावस्याच्या रात्री कोणत्या विशेषता लक्ष द्यावं लागते. मार्गशीर अमावस्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी सर्वोत्तम मानली जाते, म्हणून या दिवशी विविध धार्मिक विधी केल्या जातात. रात्रीच्या वेळी करा हे चमत्कारी उपाय. पिंपळाच्या झाडाखालची आणि दिव्याची पूजा कशी करायची हे पण या अमावस्याच्या दिवशी भरपूर जण करतात, ही पण विधी केली पाहिजे. अमावस्याच्या रात्री पिंपळाच्या झाडाखाली चार बाजू असलेल्या मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. दिवा लावल्यानंतर मागे वळून न पाहता घरी परत या. पिंपळाचे झाड हे पूर्वजांचे निवासस्थान मानले जाते. या विधीमुळे पूर्वजन प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वादही मिळतात आपल्याला.
अर्पण आणि देणगी. अर्पण काय करायचे आणि देणगी कोणती द्यायची हे पाहू आता आपण नंतर. शक्य असल्यास अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करा. तसेच रात्री गरीब व्यक्तींना किंवा ब्राह्मणांना काळे तीळ, अन्न किंवा कपडे दान करा. पूर्वजांना दान केल्याने पितृदोष कमी होण्यास मदत होते. पितृदोष कमी होण्यास मदत होते. चला तर मग आता पाहू घराच्या मुख्यद्वारावर, प्रवेशद्वारावर दिवा कधी आणि कसा लावावा. चला तर मग जाणून घेऊ. मार्गशीर अमावस्येच्या रात्री तुमच्या घराच्या मुख्यद्वारा प्रवेशद्वारावर दिवा लावा. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करण्यापासून रोखली जाते आणि शांती आणि आनंद टिकून राहतो. मार्गशीर महिन्यात नक्कीच हा उपाय करून बघा, कारण दिवा लावा, एका तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावा. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करण्यापासूनच रोखली जाते आणि शांती आणि आनंद टिकून राहतो. श्रीमद भगवतीचे पठण कसे करायचे ते पाहून घेऊता. रात्री तुमच्या घरातील मंदिरात, रात्रीच्या वेळी काय करायचं, रात्रीच्या वेळी तुमच्या घरातील मंदिराच्या जवळ बसायचं आणि भगवतीचा 11वा अध्याय पठण करा. आणि हे पठण पूर्वजांना मोक्ष देण्यासाठी आणि त्यांच्या आत्म्याला शांती देण्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. चला तर मग कशी वाटली माझी ही मार्गशीर अमावस्या 2025ची उपाय, हे कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशा प्रकारे मार्गशीर महिन्यातल्या अमावस्याला हा उपाय करून बघा. एवढे उपाय मी सांगितले आहेत, करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करायला मात्र विसरू नका. बाय बाय फ्रेंड. चला तर मग स्वस्थ रहा, मस्त रहा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Bye bye friend. Shri Swami Samarth. Next व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या.